या खेळाला सुरुवात करणार आहोत. ही पहिली चिठ्ठी आहे. याच्यात इंग्रजी अक्षर लिहिलेलं आहे. काय लिहिलेलं आहे? बी.
ज्याच्यामुळे आज मुली शाळेत शिकत आहेत अशा भारताच्या पहिल्या महिला शिक्षिका.
मोठ्या आवाजात म्हण.
मी तुम्हाला गाणी, गोष्टी, धडे, कविता दाखवतो.
मोठ्या आवाजात वाचत जा.
वाच मोठ्याने.
तुम्ही मला टाकीचे पाणी
देता.
देता, पण मी तुम्हाला पिण्याचे शुद्ध व स्वच्छ पाणी देतो. शाळा व्यवस्थापन विषयी तुम्हाला जर तक्रार करायची असेल तर तुम्ही कशाचा वापर करता?
राधे, वाच.
शाळेतला असा चेंडू ज्यात आपण संपूर्ण जग पाहू शकतो.
शाळेतही वाजते आणि मंदिरातही वाजते, पण मंदिरात आपण केव्हाही वाजवू शकतो.
कळलं नाही तर परत वाचायचं, नीट वाचायचं.
मला ढोल वाटतं.
निश्चयाचा
मोठ्या आवाजात.
निश्चयाचा महामेरू भोवती जनाशी आधारू आधारू अखंड क्षितिचा
निर्धारू.
निर्धारू श्रीमंत योगी.
कोण कोण?
शाळेतील सर्वात उंचावरच्या पाण्याचा साठा असलेली ए मागची टाकी.